निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी हरण्याची रोज कारणं शोधत आहे. कधी ईव्हीएम मशीनवर शंका घेतली, मग ज्या राज्यात निवडणुका झाल्या तेथील मतांवरील टक्क्यांवर शंका घेतली, प्रधानमंत्री आणि अन्य लोकांच्या वक्तव्यांवर शंका घेतली. त्यानंतर स्वतःला वाचवता येऊ न शकल्यामुळं गृहमंत्र्यांचा डीप फेक व्हिडिओ पोस्ट केला आणि आता नवीन आरोप केले जात आहेत. महाविकास आघाडीनं आपला पराभव मान्य करत पायाखालची वाळू घसरत असल्यानं हे आरोप केले जात आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार आशिष शेलार यांनी दिली आहे.
निवडणुकामध्ये महाआघाडी हरण्याची रोज कारणं शोधते आहे. कधी मशीनवर, ई व्ही एम मशीनवर शंका घेतली, मग ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या तिथे झालेल्या मतांच्या टक्क्यावर घेतली, मग त्या ठिकाणी माननीय नेतृत्व आमचे प्रधानमंत्री किंवा अन्य लोकांच्या वक्तव्यावर घेतली. त्यानंतरही वाचवता स्वतःला येऊ न शकल्यामुळे माननीय गृहमंत्र्यांचा डीप फेक व्हिडिओ टाकला आणि आता या ध्रुवीकरणाचे नवीन नवीन आरोप केले जात आहेत. मला असं वाटतंय की दिवसागणिक महाआघाडीने आपला पराभव मान्य करत त्या ठिकाणी पायाखालची वाळू घसरत असल्यामुळे बेछूट पद्धतीचे त्या ठिकाणी आरोप केले जात आहेत.